आता Prakash Aambedkar साहेबांचा जेव्हा जेव्हा विषय निघतो तेव्हा तेव्हा एक मोठा प्रश्नचिन्ह सगळ्याच्या मनात तयार व्हायला लागतो, कारण की आता जर Prakash Aambedkar महाविकास आघाडीच्या सोबत आले नाही तर एक वेगळंच चित्र पुन्हा पुढे येऊ शकतं. जे भाजपा विरोधी भूमिका घेतात त्यांचं असं म्हणणं आहे की जर हे चित्र जर बदललं नाही तर येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा त्याच त्वेषानं त्याच ताकदीनं पुढे येईल. अर्थातच जे की त्यांच्या विचारानुसार कुठेतरी घातक आहे आणि ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून अ, ज्या शासकीय संस्था आहेत, सीबीआय असेल, बँक असेल, या सगळ्या संस्थां गोठवण्याचं काम चालू आहे. या पद्धतीनं जर काम चालू राहिलं तर येणाऱ्या काळात लोकशाहीला धोका उत्पन्न होऊ शकतो, किंबहुना झाला आहे असंही त्यांच्यावर आरोप केला जातो. आता हा धोका टाळायचा असेल तर जास्तीत जास्त संख्याबळ विरोधी पक्षाकडे असणं म्हणजे काँग्रेस, महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी आपण म्हणू, त्यांच्याकडे असणं अतिशय महत्वाचं आहे. आणि याच दृष्टिकोनातून Prakash Aambedkar यांची भूमिका अतिशय महत्वाची ठरती असं अनेक वेळा बोललं गेलं असलं तरी भूमिका मात्र वेगळी आहे. यामध्ये कोणामुळे युती होत नाही, कोणामुळे आघाडी होत नाही, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयाच. पण त्यासोबत ज्या पद्धतीनं छत्रपती शाहू महाराजांना पाठिंबा देण्याची भूमिका vanchitनं घेतली आहे, ही भूमिका देऊन vanchitनं नेमकं काय साधलंय, काय गेम टाकलाय आणि काय डाव साधला गेला आहे यातून हे सगळं आपण पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात बोल बिनधास्त. आता जर आपण सध्याच्या काळाचा विचार केला तर कुठेतरी सगळ्या पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे, तेव्हाच कुठेतरी भारतीय जनता पक्षाला बाजूला सारलं जाऊ शकतं अशी एक चर्चा आहे. आता हे जर समीकरण पाहिलं तर बऱ्याच दिवसापासून महाविकास आघाडीसोबत vanchitच्या बैठका चालू आहे. vanchitच्या बैठका चालू असताना जागेचं काही बोललं जात होतं, पण Prakash Aambedkar सरळ सरळ म्हणताय की शिवसेनामध्ये आणि काँग्रेसमध्येच तारांबळ उडाली आहे, यामध्ये चांगलं समीकरण जमत नाहीये, त्यांची जागा वाटपाचा प्रश्न सुटला जात नाही, त्यामध्ये आम्ही काय बोलणार, अगोदर त्यांनी त्यांच्या जागा वाटपाचा तिढा सोडवून घ्यावा, त्यानंतर आम्ही आमची भूमिका मांडतो. आणि कुठेतरी Prakash आंबेडकरांची भूमिका रास्तही वाटते. त्याच्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्याकडून लेटर मागितलं होतं की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत पुढच्या काळात जाणार नाही असं लिहून द्या, त्यालाही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही असंही बोललं जातं. आता या सगळ्या घडामोडी पाहिल्या तर कुठेतरी त्यांच्या मतासोबत जाणारा एकमेव पक्ष आजच्या घडीला तरी दिसतो जो कट्टर vanchit बहुजन आघाडीच्या बाजूनच उभा राहू शकतो, तो म्हणजे काँग्रेस. आता काँग्रेसचं जर एकूण समीकरण पाहिलं तर कुठे ना कुठेतरी शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात, कधी कधीतरी भाजपा आणि शिवसेना एकत्र येऊ शकते. मात्र काँग्रेसचा विचार केला तर काँग्रेस एकट्यालाच राहावं लागेल, कारण काँग्रेस आणि भाजपा एकत्र येणं हे शक्यच दिसत नाही असंही बोललं जातं. आता याच्यानंतर काँग्रेसला जर कोणी सोबत घेणार असेल किंवा काँग्रेसला जर कोणी साथ देणार सक्षम माणूस असेल तो म्हणजे vanchit बहुजन आघाडीच्या वतीनं Prakash Aambedkar. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं आता जागा वाटपा होणार आहे त्यामध्ये निश्चितच काँग्रेसची आणि vanchitची महत्वाची भूमिका राहणार आहे. याच अनुषंगानं छत्रपती शाहू महाराजांना दिलेला पाठिंबा अतिशय मोलाचा ठरतो. विशेष म्हणजे जी वैचारिक वारसा शाहू महाराजांपासून आलेला आहे, शाहू महाराज आणि आंबेडकरांचे ज्या पद्धतीनं ऋणानुबंध होते त्याचा जर विचार केला तर तेच ऋणानुबंध कायम ठेवण्याचा एक मेसेजही या याच्यातून उदाहरणातून त्यांनी दिलाय. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे शाहू महाराज हे कोल्हापूरचे जे आहेत त्यांना जर पाठिंबा काँग्रेसला दिला तर काँग्रेसही कुठेतरी आपली एक नमती भूमिका घेऊ शकते आणि अकोल्यातून आपला उमेदवार देण्याचे कमी चान्सेस असतात. म्हणजे साहजिकच भारतीय जनता पक्ष आणि Prakash Aambedkar यांची एकमेकांविरुद्ध थेट लढाई होईल आणि मतांचं विभाजन न होता Prakash Aambedkar निवडून येऊ शकतील. आता याच्या पाठीमागे आणखी काही कारणं आहेत, त्या कारणांचा उहापोह करणंही गरजेचं आहे, पण त्यासाठी अगोदर आपल्याला वाट पाहावी लागेल. सगळ्या जागा कधी फिक्स होतात, कधी नावं बाहेर येतात, अर्थातच ज्या ज्या पद्धतीनं टप्पे केलेले आहेत त्या टप्प्यानुसारच नावं येतील असंही बोललं जात आहे. पण आता हे नावं समोर आले की त्या त्या पद्धतीनं त्या त्या उमेदवारांविषयी आपण अभ्यास करून चर्चा करूया. तोपर्यंत आपल्याला काय वाटतं याविषयी, काँग्रेसला जे काही पाठिंबा दिलाय Prakash आंबेडकरांनी याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.